कधी बदलणार वृत्ती तुमची, कधी बदलणार विचार? कधी बदलणार वृत्ती तुमची, कधी बदलणार विचार? आणि किती दिवस होत राहणार ती वासनेची शिकार? आई, बहीण, पत्नी, मुलगी तुमच्याशीच जुळलेली नाती क्षणिक वासनेच्या सुखासाठी ही सारीच विसरली जाती. कधी संपणार तुमचा पुरुषी अत्याचार आणि किती दिवस होत राहणार ती वासनेची शिकार? स्त्री ही सुद्धा माणूस आहे, मन जरा जाना तिचे. स्त्री ही सुद्धा माणूस आहे, मन जरा जाना तिचे. माणसाशी नाते तुम्ही जोडा जरा माणुसकीचे. दृष्टी तुमची बदला, बदलतील विचार. आणि किती दिवस होत राहणार स्त्री तुमच्या वासनेची शिकार?
मोरया. नमस्कार, मी भाग्यश्री सागर कदम, ह्या माझ्या सासूबाई वंदना सुरेंद्र कदम. आम्ही गौरी सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. माझ्या गौरी सजावट स्पर्धेचा विषय आहे आत्ता जे रिसेंटली घडामोडी चालल्या आहेत, बदलापूर बदलापूर प्रकरणात शाळेत छोट्या मुलीवर झालेला बलात्कार किंवा डॉक्टरसोबत झालेला बलात्कार, या संदर्भात मी देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. ही जी लहान बाहुली आहे ती सांगत आहे आज की मी लहान आहे, मला स्वच्छंदीपणे निर्भयीपणे आयुष्य हसत खेळत जगत आहे, तुमच्या वासनेची शिकार मला करू नका, अशी ही छोटी मुलगी सांगत आहे. त्याच्यानंतर आत्ता जे आपण म्हणतो की माणसं म्हणतात की स्त्रिया छोटे कपडे घालतात म्हणून त्यांच्यावरती बलात्कार होतो, पण आज आपल्यावरती अशी वेळ आहे की लहान लहान मुलींवरती शाळेच्या सारख्या पवित्र ठिकाणी त्यांच्यावरती अत्याचार बलात्कार होत आहे. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. ही मुलगी सांगते की मी लहान आहे, चार वर्षाची आहे, तरी माझ्यावर आज बलात्कार का होत आहे? महाराष्ट्र हा शिवरायांचा महाराष्ट्र समजला जातो, म्हणजे आहेच, शिवरायांचाच महाराष्ट्र आहे. शिवराय सांगतात आपल्याला स्त्री स्त्री ही माते समान आहे. त्याच्यामुळे मी हा एक दाखव देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आज जिजाऊ येऊन सांगता आहेत की मुलींवरती अत्याचार वाढला आहे, क्षणोक्षणी त्यांच्यावर बलात्कार होत आहे, नराधम चालला आहे माझं, हे घे शस्त्र आणि कर त्या नराधमांचा संहार, तू माझी आज वाट बघत बसू नको, तुझे रक्षण तू स्वतःच कर. सांगत आहे आज झाला बलात्कार, ती एक बाई होती, ती काही मरणा तिला मरणाची काही घाई नव्हती, घरी तिची पण वाट बघत तिची आई होती, जगू द्या मला हेच ती सांगत होती, जीवन जगण्यासाठी भीक ती मागत होती, माणसाची भूक काही थांबत नव्हती, त्याला वेळ त्याला वेळ काही समजत नव्हती, परंतु एका जीवाची वेळ निघत जात होती. झाला बलात्कार, ती एक बाई होती, जीव गेल्यानंतर ती एकच सांगत होती, व्हावी शिक्षा त्यांना बस, एकच मागणे मागत होती. आज आपण पाहतोय शिवरायांना शिवरायांनी अफजल खानाचा वध केला. मग आज तेच आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केला. मुलींवर जो अत्याचार पाहत आहे, अत्याचार करू पाहणाऱ्यांनो लक्षात ठेवा, आम्ही तुझा अफजल खानच करू. बलात्कार बलात्कार म्हणजे केवळ स्त्रीच्या सौंदर्याची लूट नाही, तर ती स्त्री ज्याला सौंदर्य समजते त्या त्या सगळ्या विश्वाचा नाश आहे.
आज जर शिवाजी महाराज असते तर भर चौकात त्यांचे शिर टांगले असते, ते सांगण्याचा आम्ही तिथं प्रयत्न केला आहे. ती एक मुलगी आम्ही दाखवली आहे जी शाळेत जात आहे, पण तिला शाळेत जाण्याची भीती वाटते का तर शाळेत असं काहीतरी होतंय, विंचू टोचतोय असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाजी महाराज आज सांगू पाहतायत की मी आता परत येऊ शकत नाही, परंतु महिला आणि मुलींनी आत्मबचावण्यासाठी शस्त्र ही आज उचललीच पाहिजेत, ही काळाची गरज बनली आहे. आपण मे बलात्कार झाल्यानंतर मेणबत्त्या पेटवतो, पण मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा बलात्कार करणाऱ्यांना जर पेटवलं तर, ज्यावेळी आपण दसरा सादर करतो, रावणाचं दहन करतो आपण, पण खरा दसरा तेव्हा साजरा होईल जेव्हा त्यांना भर चौकात जिवंत जाळले जाईल. केला आहे की जी गौराई आहे ती एका नराधमाचा शिरच्छेद करत आहे. ती म्हणते मेणबत्ती मेणबत्ती जाळून काय विरोध करायचा आहे, तुम्हाला विरोध करायचा आहे तर नराधमाला शिरच्छेद करून त्याचा बलात्कार करा. तर पण हा बलात्कार नुसता शिरच्छेद त्यांना शिक्षा देऊन थांबणार नाही, त्यासाठी अजून कठोर शिक्षा आपल्या समाजामध्ये झाल्या पाहिजेत. तर त्या बलात्कार गुन्ह्याच्या शिक्षा काय झाल्या पाहिजेत त्या मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की त्याला शिरच्छेद करा, त्याचं शिर हे करून टाका, नष्ट करून टाका, त्याला दगडाने ठेचून मारा. पूर्वीच्या काही शिवरायांच्या काळात चौरंग शिक्षा केली जायची. चौरंग शिक्षा म्हणजे काय, त्याचे हात, दोन्ही हात दोन्ही पाय छाटले जायचे, पण त्याला जिवंत ठेवले जायचे की त्याला मरणही आलं नाही पाहिजे. त्याला भर चौकात त्याला जाळला जाळायची शिक्षा द्यायची, त्याच्यानंतर चौकात गोळ्या घालून शिक्षा करायची, त्याचे त्याला फाशी द्यायची, त्याला जिवंत पुरणे शिक्षा. ह्या शिक्षा आम्ही सुचवल्या आहेत, याच्यावरती अंमलबजावणी आज झाली पाहिजे, तर हा कुठं बलात्कार आज थांबणार आहे. त्याच्यानंतर एक झाड दाखवलं आहे की ज्या मुलींचा अधिकार आहे की त्यांना झोकाळ्यावर झोपाळ्यावरती किंवा त्यांना हसत खेळत आयुष्य जगण्याचा त्यांना अधिकार आहे. आपण हे आयुष्य त्यांना तसं दिलं पाहिजे, पण आज त्यांना मिळतंय काय, ज्याच्यावरती बलात्कार होतोय ती स्त्री आज आत्महत्या करते झालेल्या घटनेमुळं, किंवा ती मुलगी त्या घटनेमुळे तिच्यात प्राणच राहत नाही की तिचा तो जीव आपोआप निघून जातोय, म्हणजे तिच्यावरती आज मरणाची वेळ आली आहे. असा आम्ही दा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि स्वतः गणपती सांगतायत की झाडांच्या जंगलात मला आज हिंस्र प्राणी शोधणे सोपे आहे, पण या कॉन्क्रीटच्या जंगलात मला माणसातलं माणूस पण शोधणे आज अवघड झाले आहे. या देखाव्यातून समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे की आज बलात्कार थांबवा म्हणून म्हणणं सोपं आहे, पण तो तसा थांबणार नाही. हा बलात्कार तेव्हाच थांबेल जेव्हा त्या बलात्कार करणाऱ्याला कठोर शिक्षा केल्या जातील. स्त्रीनं ज्यावेळी बलात्कार होतो त्यावेळी स्वतःचं रक्षण स्वतः केलं पाहिजे, ती आत्मनिर्भरही झाली पाहिजे, तिनं आत स्वतःचं रक्षण स्वतः केलं पाहिजे. तिनं केवळ रडत बसण्यापेक्षा लढणं कधीही बरं. धन्यवाद.